CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अण्णाभाऊ साठे गगनातील विद्वत्तेचा चमकता तारा, प्राध्यापक डॉक्टर गोपाल बछिरे. अण्णाभाऊ साठे गगनातील विद्वत्तेचा चमकता तारा असे वक्तव्य आपल्या भाषणातून शिवसेना जिल्हा संघटक प्राध्यापक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात केले. लोणार नांद्रा येथे गजानन अंभोरे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक प्राध्यापक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी बोलताना पुढे डॉक्टर बच्छिरे म्हणाले, दीड दिवस शाळेत शिकलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन व कार्यावर तीस संशोधक विद्यार्थी पीएचडी, डॉक्टरेट डिग्री करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे समतामूलक समाज घडवण्याचा मूलमंत्र अण्णाभाऊ साठे यांनी आत्मसात करून समाजाला एकसंघ करण्याचे मौलिक कार्य केले. समाजाने एकसंघ राहावं, एकमतानं राहावं तरच या समाजाची किंमत होते, अन्यथा गुच्छातून तुटलेल्या द्राक्षाप्रमाणे माणसाची किंमत मातीमोल होऊ शकते. अनेक दृष्टांत देऊन त्यांनी समाज एकसंघ राहण्याचे मूलमंत्र दिले. उद्धव वाणी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी प्राचार्य भगवान नागरे, आर टी नागरे सर, शिवसेनेचे लोणार शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, युवा लोणार शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, डॉक्टर जाणोजी मानकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास श्रीकांत नरवडे, सरपंच उत्तमराव सानप, उपसरपंच दिनू तनपुरे, नारायण खरात, राजू इंगळे, सुरेश मानवतकर, गजानन सोनवणे, संजू बोदडे, गणेश लोंढे, केशव नरवडे, तुलाजी वाणी, साहेबराव वाणी, विजू सोनवणे, मदन शहाणे, सुमनताई वाणी आदींसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी गावातील सर्व समाजाच्या समाज बांधवांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन अंभोरे यांनी केले, तर आभार राजूभाऊ अंभोरे यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.